सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आमदार दिलीप मोहिते पाटील शब्दाला पक्के, ते निवडणूक लढवणार नाहीत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात महायुतीतच जुंपली आहे. शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान पोखरकरांनी दिलीप मोहिते पाटलांना लक्ष्य केलंय. दिलीप मोहिते पाटील दिलेला शब्द पाळणार आमदार, ते पुन्हा उभं राहणार नाही, त्यांना त्यांचा पराभव दिसतो. त्यामुळे अजित पवारांनी दिलेलं मंत्रिपदाचं आश्वासन फक्त गाजर दाखवलं गेलंय असं म्हणत शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान पोखरकर यांनी मोहिते पाटलांवर निशाणा साधलाय. 2019च्या निवडणुकीत सामोरे जाताना मोहिते पाटलांनी पुन्हा उभं राहणार नसल्याचं आश्वासन यावरून राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच आता शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान पोखरकर यांनी मोहिते पाटलांना तिकीटच मिळणार नसल्याचं माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं आहे.
विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे.
हां हां
विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांनी जोरदार तयारी केली आहे.
त्यांनी सांगितलं मी उभं राहणार नाही, सगळ्या तालुक्याने ऐकले, त्यामुळे ते मला वाटत नाही उभे राहतील. ते फक्त म्हणतात उभं राहायचं, ते कोणतरी दुसरा राष्ट्रवादीचा एखादा आमच्या दिनेश शेठ सारखा कार्यकर्ता देऊन उभं करतील, पण ते उभं राहणार नाही.
त्यांना आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते म्हणते उभे राहा म्हणून,
काय होतं, कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
नाही नाही नाही, ते उभं राहत नाहीत.
म्हणून ते उभे राहणार आहे.
शेवटी आमदाराच्या मनावरच थांबायचं कधी, उभं राहायचं कधी.
त्यांना त्यांचा पराभव दिसतोय, त्यामुळे ते उभं राहणार नाही 100%.
अजित पवार यांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली,
काय नाही, ते फक्त गाजर दाखवले त्यांनी, ते काय होत नाही त्यांचं.
उद्याचे मंत्री आमदार साहेबच होतील.
पण लाईव्ह मिळेल ना मग जर पुन्हा निवडून आले,
नाही नाही नाही, होणारच नाही, ते निवडूनच येणार नाही, तर विषयच काय तो. त्यांनी उभं राहून जागा महायुतीची जागा कमी होईल उभं तिकीट दिल्यावर.
जर त्यांना महायुतीकडनं तिकीट मिळालं तर महायुती काम करणार का?
नाही, पहिली गोष्ट तिकीटच भेटणार नाही, त्यामुळे हे विषयच नाही येणार काय.
अहो तिकीट ते
जर मिळालं तर
अहो भेटणारच नाही.
मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, द्यायचं का नाही ते
पहिली गोष्ट त्यांनी ठरवले तिकीट देणारच नाही, तर विषय येतच नाही ना. त्यांनी सांगितलं मागचा दिलेले शब्द मला एवढं माहिती आहे, दिलीप मोहिते दिलेले शब्द 100% पाळणारा माणूस आहे, त्यामुळे ते ठरवलं, त्यांनी सांगितलं मी उभं राहणार नाही, ते 100% राहणारच नाही उभे, त्यामुळे विषय येतच कुठं तो.
मग महायुतीकडनं कोणाला
अहो मतदार मग त्यांना उभे राहा अध्यक्ष साहेब,
मतदारांचं काय नाही, अहो
उमेदवारी मिळू शकते
मतदारांच्या मनावर आहे.
दोन पाच लोक
महायुतीकडनं कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि महायुती त्याचं काम करेल.
तुम्हाला भेटेल का ते सांगा.
महायुतीकडे भरपूर प्रबळ दावेदार आहेत, भरपूर लोक आहेत, भरपूर तरुण लोक आहेत, ते उभे राहतील आणि चांगल्या प्रकारे तालुक्याचा विकास करतील. आता ज्यांना ज्यांना तालुक्यात संधी दिली त्यांनी थांबावं आणि दिलेले शब्द पाळावं. आणि मला पण माहिती आहे, गॅरंटी आहे, ते 100% शब्द पाळतील भाऊ.
पण दिलीप मोहितेंनी जोरदार
आता अशी जो लोक कुजबूज करतात आमच्यापाशी, भाऊ आमचा अण्णा उभं राहणार नाही असं सांगते ती.
नाही राहणार आमदार दिलीप मोहिते उभे राहणार आणि तेच निवडून येणार, मंत्री होणार,
नाही, पण अजित पवार म्हणतायत की यावेळेस
अहो कुणी जर कुठला नेता जर आला तर त्या नेत्यांना सांगणंच आहे ना बाबा, आपण काहीतरी लोकांना सांगितलं पाहिजे, बाकी काय नाही उद्देश ना.
काय सांगितलं बा, असं थोडं आहे राव.
पण दिलीप मोहितेंनी पूर्ण तयारी केली.
अहो ते बघा त्यांनी तयारी करणं, बघा आमदार आहे मग त्यांना वाटतंच ना, ते अचानक ते म्हणतील बाबा मी नाही, आता मला कोणतरी उभं करा, मी दिलेले शब्द तालुक्यात जनतेला शब्द दिला आहे, मी मागच्या भावनिक होऊन लोकांचं मतं मला लोकांनी दिली होती, पण आता मी काय उभं राहणार नाही.
तेच मंत्री होणार पुढं.
पण अजित पवारांची सभा झाली, अजित पवारांनी लाल दिवा देण्याचं एक आश्वासन दिलंय.
अहो मागच्या 5 वर्षापूर्वी पण तोच शब्द होता, लाल दिवा कुठं दिला तेव्हा?
नाही नाही, पटना भाऊ,
10 वर्षापूर्वी पण भाऊ बुद्धी शब्द होता दिनेश शेठ, त्यावेळेस पण नाही दिला.
नाही नाही.
ते फक्त गाजर दाखवायचं काम केले, बाकी काहीच केलं नाही.
महायुतीमध्ये.